उन्हाळ्याच्या कडक उन्हात मराठवाड्याचा आत्मा जणू काही आपली कहाणी सांगायला बसलाय. हवेतला ताप, पायाखालची धूळ आणि डोंगरावरचं वाळलेलं गवत, सगळं कसं शांत पण तरीही अस्वस्थ. आणि या सगळ्या शांततेत अचानक एक धक्कादायक बातमी कानावर पडते. आपला अभिमान, आपली ओळख, तो दिमाखात उभा असलेला देवगिरी किल्ला, तो जणू आगीच्या चपेटेत आलाय. होय, ऐतिहासिक वारसा असलेला हा किल्ला, जो यादवांचा पराक्रम आणि मराठवाड्याची शान सांगतो, तो आता वणव्याच्या ज्वाळांशी झुंजतोय. कालपर्यंत दिमाखात उभा असलेला हा किल्ला आता आगीच्या ज्वाळांशी झुंज देतोय. काय घडलंय नेमकं, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. सकाळी साडेनऊची वेळ, उन्हाळ्याच्या तडाख्यात वाळलेलं गवत आणि छोटी झुंजार झाडं आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. खालच्या काळ्या कोटातून सुरू झालेला हा वणवा वाऱ्याच्या जोरावर थेट किल्ल्याच्या माथ्यापर्यंत पोहोचला. इतिहासात पहिल्यांदाच बारादरीला आगीने घेरलं. छतावरच्या लाकडी तुळ्यांनी पेट घेतला आणि चारही बाजूंनी हा अग्नीचा लोळ पसरला. अग्निशमन दलाचे पाच बंब घटनास्थळी दाखल झाले, पण किल्ल्याची तटबंदी आणि खंदक यांनी त्यांना आत जाण्यापासून रोखलं. प्रशासन हतबल, पुरातत्व विभागाकडे फायर सेफ्टी नाही आणि गावकऱ्यांनी जीव धोक्यात घालून आग विझवण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी वाऱ्याचा वेग कमी झाला तेव्हा कुठेही आग शांत झाली. पण प्रश्न उरतो, ही आग नैसर्गिक होती की कुणाच्या हातून पेटली? दरवर्षी उन्हाळ्यात वणवा भडकतो, पण यावेळी तो थेट बालेकिल्ल्यापर्यंत गेला. या आगीत किल्ल्यावरचे मोर, सरपटणारे प्राणी यांचा अंत झाला. जणू इतिहासाची पुनरावृत्तीच. जिथे यादवांनी शत्रूंशी लढा दिला, तिथे आज निसर्गाचा कोप किंवा माणसाचा हात याने हा गड होरपळला. हा किल्ला फक्त दगडांचा ढीग नाही, तर मराठवाड्याचा आत्मा आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकावन्न रोजी राष्ट्रीय स्वरक्षित स्मारक म्हणून घोषित झालेला हा गड यादवांचा लढाऊ बाणा सांगतो. इसवी सन तेराशे सत्तावीस मध्ये अलाउद्दीन खिलजीने दख्खनवर आक्रमण केलं, पण यादवांनी त्याला धूळ चारली. पुढे मलिक कफूरने हल्ले चालू ठेवले आणि तेराशे दहा मध्ये यादवांची सत्ता संपली. तरीही देवगिरीचा आत्मा जिवंत राहिला. तेराशे सव्वीस मध्ये मुहम्मद बिन तुघलकाने इथे राजधानी आणली आणि नाव बदलून दौलताबाद केलं, पण त्याचा हा प्रयोग फसला आणि किल्ल्याचं नाव पुन्हा देवगिरी झालं. हा किल्ला म्हणजे परिक्रमाची गाथा आणि इतिहासाचा साक्षीदार. पण आज हा वारसा का जळतोय? पुरातत्व विभागाकडे फायर सेफ्टी नाही, अग्निशमन दल आत जाऊ शकत नाही आणि दरवर्षी हा वणवा का भडकतो? हे सगळं पाहून मनात एकच प्रश्न येतो, आपण आपला इतिहास जपतोय की जाळतोय? ही आग निसर्गाने लावली की माणसाने, यावर चर्चा सुरू आहे. पण खरा प्रश्न हा आहे, पुढच्या वेळी असं होऊ नये म्हणून आपण काय करणार? देवगिरी किल्ला आजही आपल्याला त्याच्या परिक्रमाची गाथा सांगतोय, पण आपण त्याला काय परत देणार? संरक्षण की आणखी एक वणवा? विचार करा, कारण हा फक्त किल्ला नाही तर मराठवाड्याचा मानबिंदू आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.